राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौहान. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज आलेलो आहे शेणखतवरती. शेणखतावरती कोणती प्रक्रिया करावी किंवा आपण जे बेसळ डोस वापरतो किंवा आपल्या पिकाला जे ऑर्गेनिक NPK म्हणतो आपण, जे अन्नद्रव्यांची गरज भासते आपल्या वाढीसाठी, ते आपण कुठून तयार करतो? तर सुरुवातीला आपण कोणतेही ऑर्गेनिक खत हे तयार करण्यासाठी त्यावरती प्रक्रिया होणं हे फार आवश्यक असते. कारण की आपण जे शेणखत साचवून ठेवतो त्यावरती प्रक्रिया न झाल्यामुळे होते काय, तो काडी कचरा जसाच तसा पडलेला असतो आणि त्यामुळे त्यावरती बुरशी ही तयार होत असते. आणि ही बुरशी आपल्याला फ्युजारियम म्हणा किंवा सड म्हणा यासारख्या वेगवेगळ्या रोगांसाठी बळी पडण्यास आपल्या पिकाला मदत होते. यामुळे पूर्ण डिकम्पोज झालेलं खत हे आपण आपल्या पिकासाठी वापरणे योग्य असते. त्यामुळे डिकम्पोजिंग ही फार महत्त्वाची आपल्या शेणखतमध्ये ठरत असते. आपण आज स्वतःच्या प्लॉटवरती तुम्हाला शेणखतावरती डिकम्पोजर, वेस्ट डिकम्पोजरचा वापर कसा करावा हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. चला यात तर मग आपण बघूयात डिकम्पोजर कसे तयार करायचे. सुरुवातीला तर मी तुम्हाला सांगतो, डिकम्पोजर आपण जे National Council of Agriculture Farming यांचं वेस्ट डिकम्पोजर आपल्याला भेटतं, ते फार कमी किमतीत भेटत असतं. परंतु आपल्या शेतकरी बांधवांना आयतं खायची सवय लागली, यामुळे वेस्ट डिकम्पोजर तयार करण्याला थोडी प्रक्रिया महाग आहे. प्रक्रिया कशी, तर आपल्याला एक 200 लिटरचे बॅरल लागते व त्यामध्ये 2 किलो काळा गूळ आपल्याला हा लागत असतो. पहिले आपण त्या कॅनमध्ये 200 लिटरच्या ड्रममध्ये पूर्ण 190 लिटर पाणी भरून घ्यायचं आहे आणि नंतर 10 लिटरमध्ये गुळाचं पाणी मिक्स करून त्यामध्ये जे डिकम्पोजरची जी बॉटल आहे आपली ती आपल्याला मिक्स करायची आहे. नंतर ते 200 लिटरच्या बॅरलमध्ये टाकून आपल्याला 7 दिवस लगातार सकाळ संध्याकाळ हे ढवळून घ्यायचे. ते मिश्रण पूर्णपणे 7 ते 8 दिवसात आपले मिश्रण हे शेणखतावरती वापरण्यासाठी योग्यता म्हणजे कामाचे उपयोगात येईल. नंतर आपण ते डिकम्पोजर 8व्या दिवशी आपण लगातार वापरू शकतो. यामध्ये आपण सुरुवातीला त्या डिकम्पोजरचा वापर सीड ट्रीटमेंटसाठी, म्हणजे जे बेटर जर्मिनेशन आहे आपल्या सीडला, जी सीडलिंग डिसीज येतात, फ्युझेरियम म्हणा किंवा जी मर होते ती होत नाही, जे जर्मिनेशन ते 100% होते. यामुळे आपण सीड जर्मिनेशनलासुद्धा वेस्ट डिकम्पोजरचा वापर करतो. नंतर जो काडी कचरा म्हणा किंवा जे आपलं शेणखत निघतं त्याला वेस्ट डिकम्पोजर करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. 5 ट्रॉल्या आपल्या साध्या गेल्या पडता एक डिकम्पोजरची ट्रॉली जर गेली तर त्याचे रिझल्ट आपल्याला अतिशय सुंदर हे बघायला भेटतात. आपण बघू शकतात या बॅरलमध्ये सध्या डिकम्पोजरचा ऑर्गॅनिझम हा भरलेला आहे. आपण पूर्णपणे आपण बघूयात की डिकम्पोजरचा वापर आपण कसा करतो. कोणतंही मटेरियल असो, ते डिकम्पोजर मायक्रो ऑर्गॅनिझम हे करत असतात, परंतु त्यांची जी गती आहे ती मंदावली जाते ऑर्गॅनिझम कमी झाल्यामुळे. त्यामुळे आपण काउंट वाढवण्यासाठी डिकम्पोजरचा वापर करतो. आपण माझ्या हातात बघू शकता, डिकम्पोजरचा पूर्णपणे कल्चर आहे. यात जास्त प्रमाणात म्हणजे हायली कॉन्सन्ट्रेटेड डिकम्पोजर आहे. आपण वापर करताना पूर्णपणे आपल्या शेणखतावरती याचा शिडकाव हा करून घ्यायचा आहे. यानंतर आपण पूर्ण शेणखतावरती डिकम्पोजर पसरवल्यानंतर आपल्याला पूर्णपणे पाण्याच्या साहाय्याने मॉइश्चर हे तयार करून घ्यायचे आहे. म्हणजे आपले ऑर्गेनिक जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे ते व्यवस्थित हे कार्य हे करत असतील. नंतर आपल्याला हे डिकम्पोजर काम किती दिवसानंतर करतं, तर आपल्या शेणखताला आपल्याला एकदा पलटी मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला 25 ते 30 दिवसानंतर आपल्याला व्यवस्थित कुजलेला उच्च प्रतीचे शेणखत हे बघायला मिळेल. आपण बघू शकता माझ्या हातामध्ये आपण सुरुवातीला डिकम्पोजरचा वापर केला होता, यामुळे आपण शेणखतात रिझल्ट बघू शकता. पूर्ण पत्तीसारखं कुजलेलं शेणखत हे तयार झालेलं आहे. यामुळे होते काय, जलद गतीने आपल्या पिकास ऑर्गेनिक NPK म्हणा किंवा ऑर्गेनिक जे अन्नद्रव्य लागतात ते जलद गतीने भेटतात व तसेच पूर्ण डिकम्पोज झाल्यामुळे कोणती हानिकारक बुरशी यामध्ये राहत नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांनी शेणखतावरती वेस्ट डिकम्पोजरची प्रक्रिया करणं हे अत्यंत आवश्यक असते. आपण इथपर्यंत आला असाल तर व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. तसेच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी.